राजधानी दिल्लीच्या दृष्टीनं आणि देशाच्या दृष्टीनं आज महत्त्वाचा दिवस आहे, कारण राजधानी दिल्लीत कुणाची सत्ता येणार याचं उत्तर आपल्याला पुढच्या काही वेळात मिळणार आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालाचा आजचा दिवस आहे. मतमोजणीला सुरुवात झाली आहे आणि सुरुवातीच्या कलांमध्ये दिल्लीत भाजप आघाडीवर असल्याचं दिसतंय. सत्तरच्या सत्तर जागांचे कल हाती आलेत आणि त्यामध्ये सत्तर पैकी एक्केचाळीस जागांवर भाजप, अठ्ठेचाळीस जागांवर आम आदमी पक्ष आणि केवळ एका जागेवर Congress पक्ष आघाडीवर असल्याचं कळतंय. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागील दोन टर्म ज्या आम आदमी पक्षाचं सरकार सत्तेत होतं त्या आम आदमी पक्षाला मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पिछेहाट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सुरुवातीच्या कलांनुसार भाजप आघाडीवर आहे. सुरुवातीचे कल आपण जर पाहिले तर सत्तर पैकी एक्केचाळीस जागा म्हणजे भाजपचं सरकार येणार असा सुरुवातीच्या कलांचा अंदाज आहे. तरी आपल्याला दिल्लीत नेमकी सत्ता कुणाची असणार आहे याचं उत्तर पुढच्या काही तासात म्हणजे दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत आपल्याला चित्र स्पष्ट झालेलं असेल. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम आदमी पक्षाचे मुख्यमंत्री पदाचे चेहरा असलेले आणि मागील दोन टर्म मुख्यमंत्री राहिलेले खुद्द अरविंद केजरीवाल हे यंदाच्या निवडणुकीत पिछाडीवर आहेत. जसे कल यायला सुरुवात झाली तशा कलांच्या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये केजरीवालांची जी पिछेहाट आहे ती कायमच राहिलेली आपल्याला दिसते. याशिवाय मनीष सिसोदिया, आतिशी या सुद्धा आपापल्या मतदारसंघांमध्ये पिछाडीवर आहेत. त्यामुळे आम आदमी पक्षासाठी मात्र हा मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. तर काही जे एक्झिट पोल झाले होते विविध माध्यम समूहांचे त्यामध्ये सुद्धा भाजपचंच सरकार येईल असं वर्तवलं जात होतं. त्यामुळे आता नेमकं कुणाचं सरकार येणार, दिल्ली नेमकी कुणाची याचं उत्तर आपल्याला थोड्याच वेळात मिळणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.